सगळ्यात मोठी आजची कुर्ली केदी हा बघा बाबा माझ्या. नमस्कार मित्रांनो, स्वागत असा तुमचा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज असा रविवार आणि आज आमचो प्लॅन असा कुर्ले धरूक जावचो. माझो एक मित्र गौरांग केसरकर असा हयसर दाखयतो तुमका. आतडे घेवक गेला असा कोंबड्यांची, ती घेतलो आणि आम्ही आता कुर्ले धरूक जातलो. तुमका लोकेशन वगैरे सांगताय मी मस्तपैकी, गावतात तर बघूया. हा काय आणलंय दाखय, काय आहे लागीत राव.
हे कुर्ले धरूक आतडे हाडले.
कितके रुपये आणलं?
रुपये नाही, फुकट गावतो आमच्याकडे.
चल तर. काय या मगर कशी मरे बघ तरी, मगर नाही रे. अरे काय म्हणतात ता तेका ही केदा बघा अरे.
सरडू मरे. येता बघ. कोण धरतलो? रंगवा का धरतलो?
कसला अरे.
ब्लॉग मध्ये गावला तुका जमला.
तर मित्रांनो, ह्यो बघा, ह्यो असा एक केशव आहे बघ. केशव कुर्ले धरूक एका स्पेशल आणलेलो हा.
मोठे वाचले, मोठे.
मोठे. ह्यो धरतलो, आम्ही शूटिंग काढतलो नाही रे.
हा हा.
हा, सगळी तयारी झाली, चल आता चल. तर मित्रांनो, हे बघा, बांबू काढतो जरा. बेळा बेळात हात घालूक भय म्हणान ही बांबूची काठी लागता. ही काठी घातली ना कुर्ले बाहेर येतात, पक्कन धरायचे मग कळला. ह्यात किती मारतात रे?
ह्याच्या आत आतडे घाल.
अच्छा, अडकव आतडे.
हा, आणि मग ते आतड्यांका वास मारतो ना.
समजलं समजलं समजलं. मित्रांनो, सगळी तयारी झालेली आहे बघा. दोघं ऐकायचे नाही आज दिसता, आज रसो हा दिसता कुर्लेचो. काय रे, लोकेशनवर पोचलेलो असू. ह्या बघा, ह्या असा कोण, ह्या पहिला कोण हा. होय, आता काय गावता तर बघूया. ह्यो आतडे गुटाळता, एक्सपर्ट हा ह्यो माणूस. आतडी बांधून झालेली असा. होय एक सोडला तो थंय घेऊन एक उभो हा. बघूया आता काय गावता. आता पावस इलेलो हा. मित्रांनो, कुर्ली गावलेली हा, धरल्यान तेका आतड्याक. फक्त आता काढूची असा उकास कळला तुमका. जरा थांबा, गडबड करू नका. रे केशव. पहिली केदी हा दाखवा.
उघड रे ते डेंगे अशी धर, डेंगे सोडशी ना तुटा हातच.
बारीक हा, बरी हा पण हा.
सुरुवात आहे.
सुरुवात सुरुवात.
मस्त मस्त, कॉंग्रॅच्युलेशन.
पिशी भर, पिशी पिशी भर.
पिशी उघडतो.
अशीच घाल.
काय ना करूची नाही फाटत.
घाल घाल मरे. आणि काय करता वाट बघता.
अरे तू बियाचं किती आहे?
सोड.
बियाचो विषय ना.
दुसरी सुद्धा गावलेली हा. कशी काढतात बघा, टॅलेंटेड पोरगे आहेत हा हे डेगव्याचे. हे खंय गावाचे ना. हय दाखय दाखय. नंबर 2. हा हा, जमला. ही मोठी हा मरे.
ओके.
ही फिमेल हा काय?
नाही बाप्पा.
हा.
थांब थांब, एक सेकंड, पिशी.
नंबर 3.
बघा, पिशी.
काढ काढ काढ.
हा हा हा, टॅलेंट. दाखय हय, दाखय. ही बारीक आहे जरा. ठीक आहे, पण ठीक आहे.
पुरे खूप झाले. हो ना, उघड उघड.
कशी आतड्यांक धरून रावतात बघला. सोडलं.
आणि ते तसे बोटे किती घालून गेलं.
जाऊन चल, सुटली. विषय हाताक लागलेला हा बघा. उचल.
जाऊ.
काय आला?
बाजू तुटली.
काय आला?
तुटली रे बालदी. पळा तरी बेगीन.
दाखय, बालडी बाहेर काढ पहिली.
घर घर वाली.
काय बालदी तशी बघ.
बाहेर हय ठे, हय ठे.
काय नको करू.
अरे पाणी होत.
हा, पाणी होती.
नको हई.
चावा दा.
अरे सोड, काठी मगे काढ. अरे हई एकच धर आधी, आता दुसरी पळा.
असो सायडीन ये.
ही धर. ही एकच घाल आधी हात.
सोड सोड.
अरे दोन्ही हे हे का झालं?
थांब, सोड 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 सोड.
हय दाखय, हय दाखय. दळभद्री मेला तुझी ती बालडी.
मी हाडून देतो.
थंय थंयच घाल रे, थंयच घाल रे, मी घातलेलं आहे.
ती मगे घाली हा, आधी ती का?
दाखय कितके हय? दोन. शाबास, चल. मस्त साकवा बरो खालती व्हाळा नाही का? नारडाक नाही. पहिल्या लोकेशनवर 8-10 कुर्ले गावले. आता जरा दुसऱ्या लोकेशनवर वरती जातो, बघूया गावतात काय. हे बघ दोघंही कसे गणपे. ह्या असा दुसरा लोकेशन बंदरार इलो आम्ही आता. हय काय गावता तर बघूया. हा मजा येतली रे. नंबर 3 वर पोचलेलो आम्ही. ह्या बघा मस्त पैकी ना अशी सावलेली आहे. आता तिसऱ्या लोकेशनवर इलो सो. पहिल्या लोकेशनवर आमका मस्त 10-12 कुर्ले गावले. दुसऱ्या लोकेशनार एकच गावली. आता तिसऱ्या लोकेशनार बघूया काय गावतं. कसा हा माहिती, पाऊस सुरू झालो का हे आमचे खेळ चालू जातात. कुर्ले गावो न गावो, पण ही मजा घेऊ जरा बरा दिसता आमका, कळला. दाखयता आता तुमका पुढे. चला गावता अरे काय चिंटुकली मिंटुकली माका धरूक अजून <laughs> भंय दिसता, काय कळणार ना. नको बाबा, तेंकाच धरू नये. सगळ्यात मोठी आजची कुर्ली केदी हा बघा बाबा माझ्या.
अरे मी सोडून नाही त्यांनी.
सोडले ते रे. वर थोडे वडले.
सोडून ना, त्याने झालं सोड.
बियाली बियाली तुमका ती.
तुका बघ नाही वाईट. होय रे.
आपण वाढता कडे.
अरे वड कसं वडतं.
पासून हे बघा, ह्यो कोणचो कुत्रो हा ना आमच्या बरोबर इला. ये बाबू ये ये. हा काय म्हण, मस्त हा कुत्रो. एका कुर्ले वय दिसता. केदी कुर्ली हा बो बाबा माझा.
हे बघा मित्रांनो, मासे चढतात कसे, असे रवतात देगे देगेन दमले काय आणि मग घासकन वरती येतात. हे बघा, आजची सगळ्यात मोठी हा अर्धो किलोची हा. केदी हा रे, दाखय जरा, दाखय पिशी दाखय जरा. बघूया ना काय दिसतं आता. कितके आले रे तरी? हा, 15-20 जातले ना? हा.
भरपूर आता.
बघूया चल. ह्यो मेन प्लेअर इलोलो हा आता, ह्याचा नाव गड्डो. तो डायरेक्ट हात घालता, हेका काही गरज नाही याची. <laughs> दाखय रे.
ते बघ, पट्टेरी पट्टेरी.
पट्टेरी वाघ ह्यो. बरं.
नाही, सिमेंट.
हे बघा तर मित्रांनो, इतके कुर्ले आम्ही धरले. त्याच्यातली होती एक जाणती दिसता मोठी. आ हा हा, मजा येईल. तर मित्रांनो, असं होतो आज आमचो दिवस. कुर्ले बिर्ले धरले, नाही म्हटलं 20 एक कुर्ले धरले. असेच जर तुमका व्हिडिओ बघूचे असतील तर ह्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. मी लोक रेग्युलर व्हिडिओ टाकतले आता, कळला मा? खंय खंय फिराक गेलो, खंय काय गेलो, खंय काय नवीन वस्तू घेतली, कळला मा? किंवा रील्स करतानाचे BTS वगैरे. लवकरात लवकर ही व्हिडिओ आवडली तर लाईक करा, कमेंट करा, शेअर बीर काय तर करा आणि सबस्क्राईब करून घ्या, कारण बाबी तुमचो जबरदस्त व्हिडिओ टाकतलो, कळला मा? चला बरे रे बाबी.